बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण S K nine Yeola न्यूजवर पाहत आहोत. निफाडच्या खेरवाडी रेल्वे स्थानकात मुंबईकडे जाणारी राज्यराणी एक्सप्रेस प्रवाशांनी दोन तासाहून अधिक काळ रोखून धरली होती. अधिक माहिती अशी की मुंबईकडे जाणारी राज्यराणी एक्सप्रेस ही खेरवाडी रेल्वे स्थानकात आल्यानंतर दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यानं रेल्वेमध्ये लूटपाट करत प्रवाशांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी प्रवाशांनी प्रतिकार केल्यास एका प्रवाशाला या टोळक्यानं चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर झालेल्या प्रवाशामुळं या चोरट्यांनी रेल्वेची चेन ओढत रेल्वेतून पळ काढला. दरम्यान या घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली होती. यावेळी संतप्त झालेल्या प्रवाशांनी रेल्वे अ, अर्धा दोन तासापासून रोखून धरत आं रे- रेल रोको आंदोलन केले. यावेळी पोलिसांनी प्रवाशांची समजूत घालत हे आंदोलन मागे घेण्यात आल्यानंतर सुमारे दोन तासानंतर राज्यराणी एक्सप्रेस मुंबईच्या दिशेनं रवाना करण्यात आलेले आहे. जखमीला सायखेडा येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. एस के नाईन न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
बसले लोक होते ते. त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस अं, माझा पण मोबाईल मारला आणि अं, माझे पण पैसे काढून घेतले.
किती जण होते ते?
अं, वीस पंचवीस जण पोहत होते ते. त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूल सहित असे हत्यार होते. मग अं, थोडंसं तो- आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं. मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग अं, नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक अं, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय चाकू मारले मारले त्या- त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
अं, चाकू
ते काय बोलले, माझा मोबाईल हरवला म्हणे ते.
तीस तीस
आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारलाय.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हा हा, पंधरा पंधरा पंधरा
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेत.
किती मुलं होते अंदाजे?
सतरा सतरा अठरा.
सतरा अठरा मुलं होते मग बरं.
यांना चोऱ्या करायला लावू लागले.
आणि
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
लहान मुलांना चोऱ्या करायला लावत होते का?
अं, लहान मुलं दोन होते, दोन होते, बाकी सगळे मोठे होते.
हा हा ओके सर.
हत्यार काय काय होते?
अं, चाकू होता आणि कडे होते आणि दगड इटा मारा, ते दगड इटा मारा.
हां, अजून?
लोकेशनवर राहायचे ते नेहमी.
हा, लोकेशनवर होते का?
लोकेशनवर राहायचे. तर
आणि का करे पिस्तूल होता, पिस्तूल.
कसे गेलो, पैसे का चोरी केली म्हणून तर त्याला विचारलं, त्याला एक चपट मारली, पैसे कसे चोरी केली? आम्ही कष्टानं कमावलो, आणायलो, दोन दोन हजार रुपये घेऊन आम्ही चाललो जयंतीला. एवढं बोललो आम्ही, शांत बसलो. मग आमचे पोरं समजे झोपलो.
बोला म्हणा ना सगळेजण.
भीम- हे भीमसैनिकवाले समजे माणसं त्याला बोलले, मामा हे भया म्हणले जाऊ दे म्हणे, मिटून टाक म्हणे. भया म्हणजे समजे यांनी सांगितलं समजावून, मग आम्ही ऐकलं पण.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, Yeola.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.